आपल्याकडे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान आहे. तर यामध्ये 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये आपल्या या अभियानाची सुरुवात होणार आहे. तर ह्या 6 ऑगस्ट 2025 हा शासन निर्णय असून या अभियानामध्ये आपल्याला सहभाग कार्यशाळा आज आपण आयोजित केलेली आहे.
17 सप्टेंबर दिनी जमू सारे ग्रामसभेला, आन घेऊन लागू सारे श्रमदानाला.
आन घेऊन लागू सारे श्रमदानाला, आन घेऊन लागू सारे श्रमदानाला.
चला चला रे सामील होऊ या अभियानाला, चला चला रे सामील होऊ या अभियानाला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाला, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत.
तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळाजी. ए नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी. नव्या पर्वाची ही वाट, संकटांना देऊ मात, भिडवूया झेंडा गगनाशी.
देवीचा जागर घालू.